मित्र हो नमस्कार. आपण मागील काही दिवसापासून नांदेड येथे सक्षम ताटे या युवकाची निर्घृण हत्या झाली याबाबत प्रसारमाध्यमातून आपण अनेक बातम्या ऐकत आहोत व सोशल मीडियावरून तर त्या बाबतीत आपणाला खडानखडा माहिती मिळत आहे. त्यामध्ये अचल मामिडवार आणि सक्षम ताटे हे दोघे एकमेकाच्या प्रेमसंबंधात पराकोटीचे अखंड बुडालेले होते. हे आपणास सक्षमची हत्या झाल्यानंतर त्या अचलने त्याच्या प्रेतासोबत लग्न लावून घेतलं. या दृश्यामुळं आपणा सर्वांचंच मन दरवळलं, हेलावून गेलं आणि मनात कालवाकालव झाली. त्याहीपेक्षा मन एका गोष्टीमुळे उद्विग्न होते आणि ते उद्विग्न होण्याचं कारणही तसंच आहे. कारण हे प्रकरण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर संबंधित पोलिसांनी या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणातील गांभीर्य लक्षात घेऊन थोडी संवेदनशीलता दाखवून जमेल त्या पद्धतीनं कसे हाताळता येईल किंवा यावर कोणता तोडगा काढता येईल याबाबतचे प्रयत्न केलेले मात्र अजिबात दिसून येत नाही. पण या ठिकाणी तेव्हा या ठिकाणी मी इतर कोणत्याच बाबीचा उहापोह न करता या बाबीकडे आपणा सर्वांचे लक्ष वेधू इच्छितो की हे दोघेही वेगवेगळ्या जातीचे असल्यामुळे इथे जातीवर्चस्व कमालीचं टोकाला गेलेलं असताना संबंधित पोलिसांनी त्या अचलच्या भावाला, अचलच्या प्रियकराला खतम करून ये अशी चिथावणी दिल्यामुळं त्या आरोपीस पाठबळ मिळालं व त्यातूनच त्यांनी सक्षमची हत्या केली असं हे खुद सकृतदर्शनी हजर असलेल्या अचलचेच म्हणणे असून त्याबाबत सर्वकष व सांगोपांग रीतीने तपास होणं गरजेचं आहे.
आणि जर समजा रक्षणकर्ता जर अशा प्रकारचे एखाद्या गुन्हेगारास प्रोत्साहन देत असेल, पाठबळ देत असेल तर न्याय कुणाकडे मागावा हा प्रश्न उभा टाकतो. त्यामुळे या ठिकाणी आचलचे आचलचा जबाब लक्षात घेऊन किंवा तिने जे संबंधित बोल लक्षात घेऊन त्या बाजूनं सांगोपांग तपास करून संबंधित पोलिसास आरोपी करावे असे प्रत्येकांना वाटत आहे. तेव्हा शासन याबाबत दखल घेईल का?